आज मी तुम्हाला छोटीशी कथा सांगणार आहे. या कथेनंतर कळेल तुम्हाला बाप बापच असतो, बाप बापच असतो. असाच एक तुमच्या माझ्यासारखा मुलगा असतो, एकुलता एक लाडाचा. त्याला वाटायचं बाबा आपला खूप लाड करतील, कारण मी एकटाच आहे, बाबांना तर चांगला पगार आहे. परंतु बाबा एकदम खडूसपणे वागायचे. एके दिवशी शेजारच्या मित्रांना नवीन सायकल घेतली. तो मुलगा बाबांना म्हणायचा, बाबा मला सुद्धा नवीन सायकल पाहिजे. बाबा म्हणायचे, आहे तीच वापर. मुलाला बाबांचा खूप राग यायचा. माझ्या मित्रांना नवीन कपडे घेतली, बाबा मला सुद्धा नवीन कपडे पाहिजे. तो मुलगा बाबांना म्हणायचा, बाबा म्हणायचे, आहे तीच वापर, ती फाटली आहेत का? मुले पिक्चरला निघाली तरी बाबा ओरडायचे. असा खडूस बाप असतो का रे पोरांनो कोणाला? त्याने ठरवलं, संकल्प केला. कारण घरात टीव्ही जरी बघत असलो आणि बाजूला गेलो तर बाबा म्हणायचे, बिल काय तू भरणार आहेस का? टीव्ही बघत नाहीस तर चालू कशाला केला आहेस? फॅन चालू करून बाहेर गेलो तरी ओरडायचं. असला बाप असतो का रे पोरांनो कोणाला? त्यानं संकल्प केला, शाळा शिकणार, नंबर काढणार, नोकरी मिळवणार आणि या बापाच्या आयुष्यातून कायमचं दूर जाणार. असल्या किरकिऱ्या बापाचा पुन्हा तोंडही बघणार नाही. इंटरव्ह्यू द्यायचा आणि या बापाच्या किरकिरीतून कायमचं दूर जायचं. इंटरव्ह्यूचा कॉल आला आणि तो आईला म्हणाला, आई मला इंटरव्ह्यूचा कॉल आलाय. आई म्हणाली, जा लेकरा, देवाचे आभार मान. मुलगा पहिल्यांदाच देवासमोर गेला आणि देवाला म्हणाला, देवा आता एक ना एक किलो पेढे देतो, पण मला या इंटरव्ह्यू मध्ये पास कर, कारण मला तर या बापाच्या किरकिरीतून सुटायचंय. इंटरव्ह्यूचा कॉल आला. आई म्हणाली, चाललास बाळा, जा वडिलांच्या पाया पड. मुलगा वडिलांच्या पाया पडला आणि निघून गेला. गेल्यानंतर इमारतीच्या चौथ्या मजल्यावर इंटरव्ह्यू चालू होता. पार्किंग मधून जाताना त्याने पाहिलं, सवयीप्रमाणे तेथे एक सायकल खाली पडली होती. त्याने ती सायकल उचलली. पुढे गेल्यानंतर तेथे एक झाडाची कुंडी खाली पडली होती, त्यातली माती सांडली होती. त्याने ती कुंडी उचलली, त्यामध्ये माती भरली आणि जवळच्या बाटलीतील पाणी त्याने त्या झाडाला घातलं आणि इंटरव्ह्यूच्या ठिकाणी आला. बघतो तर काय, दहा ते पंधरा पोरं इंटरव्ह्यू साठी त्याच्या पुढे बसली होती. त्याला घाम फुटला, एवढ्या पोरांच्यात माझा नंबर येईल का, मला नोकरी मिळेल का, कारण मला तर या बापाच्या किरकिरीतून सुटायचंय. इंटरव्ह्यू वरून येणारं प्रत्येक पोरगं बाहेर घाम पुसत येत होतं. तेवढ्यात त्याचं लक्ष वरती फॅन चालू होता त्याच्यावर गेलं. त्यानं तो फॅन बंद केला. मागच्या खुर्च्या रिकामा झाला, त्याने त्या खुर्च्या गोळा केल्या आणि इंटरव्ह्यूच्या ठिकाणी आला. दबक्या पावलांनी दरवाजा उघडला आणि म्हणाला, May I come in sir?
सरांनी विचारलं, you are ready for interview? त्याने पुन्हा डोळे बंद केले, देवाचे स्मरण केले. तेव्हा आता एक नाही तो दोन किलो पेढे देतो, पण मला इंटरव्ह्यू मध्ये पास कर. त्याने डोळे उघडले, साहेबांनी समोर लेटर धरलं. साहेब म्हणाले, उद्यापासून तुम्ही कामावर हजर राहा. तो मुलगा म्हणाला, साहेब तुम्ही मला एकही प्रश्न विचारला नाही, मी काही बोललोच नाही, तर माझं सिलेक्शन झालं कसं? साहेब म्हणाले, हा इंटरव्ह्यू होता तो गुणांचा आणि संस्कारांचा. होय, गुणांचा आणि संस्कारांचा. तुम्हाला माहित नसेल तर सांगतो, आम्ही आमच्या कंपनीमध्ये ठिकठिकाणी सीसीटीव्ही लावले. आम्ही पाहिलं तुमचा काही संबंध नसताना तुम्ही सायकल सरळ केली, कोंडे उचलून ठेवली आणि आमच्या लाईट सुद्धा बंद केल्या. मुलाला पटकन बापाचे सगळे संस्कार आठवायला लागले. कधी एकदा बा- घरी जाऊन बाबांना भेटेल असं त्याला झालं होतं. मॅनेजर साहेब म्हणाले, थांब, घरी गेल्यानंतर तुझ्या आई वडिलांना माझा नमस्कार सांग, कारण कारण एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये पैसे भरून तू डॉक्टर होऊ शकतोस, इंजिनियर होऊ शकतोस, वकील होऊ शकतोस, काहीही होऊ शकतो, पण संस्कार हे तुला आई वडिलांच्या इन्स्टिट्यूट मधूनच मिळणार. कधी एकदा घरी जाऊन बाबांना भेटेल असं त्याला झालं होतं. घरी गेला, आई म्हणाली, काय झालं लेकरा? मुलगा म्हणाला, आई मला उद्यापासून कामावर बोलवले. आई म्हणाली, जा देवाचे आभार मान. मुलगा आतमध्ये गेला, बाबा पेपर वाचत बसले होते. मुलांनी आपलं डोकं बाबांच्या पायावरती ठेवलं. त्या क्षणी डोळ्यातून पाण्याचा थेंब बाबांच्या पायावरती पडला. बाबांनी मुलाला सावरलं, कडकडून मिठी मारली, विचारलं, काय झालं, इंटरव्ह्यू मध्ये नापास झालास? काळजी करू नकोस, दुसऱ्या वेळेस इंटरव्ह्यू दे, तिसऱ्या वेळेस इंटरव्ह्यू दे, आणि जरी पास झाला नाहीस तरी काळजी करू नको, कारण कारण आयुष्यभर काबाड कष्ट करून काडी काडी वाचून जे पैसे साठवलेत ना, त्या पैशातून चांगला बिझनेस तर नक्कीच करू शकशील, पण रडायचं नाही, हरायचं नाही, तर लढायचं. तो मुलगा म्हणाला, नाही बाबा, मला तुमचा खूप राग येत होता ज्यावेळी तुम्ही मला मारत होता, रागवत होता, पण आज मला कळालं तुम्ही मला घडवत होता, तुम्ही मला घडवत होता. लक्षात ठेवा मुलांनो, जोपर्यंत बाप नावाचा सूर्य तुमच्या आयुष्यात आहे ना, तोपर्यंत सुखाचा दिवस कधीच मावळणार नाही. एक वेळ कळेल तुम्हाला, एक वेळ कळेल तुम्हाला बायबल, पुराण, पोथी पुराण, पण बाप नावाचा ग्रंथ कधीच कोणाला कळणार नाही, कधीच कोणाला कळणार नाही. म्हणूनच मी म्हणते, विचार तू आकार तू, विचार तू आकार तू, आमचे स्वप्न काही साकार तू, घराचा तू स्तंभ आणि आम्हा सर्वांचा आधार तू. विचारानं सुंदर तू, कर्तृत्वानं पुरंदर तू, विचारानं सुंदर तू, कर्तृत्वानं पुरंदर तू. आई जर का देवारा तर घरातलं मंदिर तू, निर्णयानं खंबीर तू, आम्हाला भेटणारा धीर तू, आम्हाला भेटणारा धीर तू. जाता जाता ते दोन शब्द आई वडिलांसाठी. आईने बनवलं, बाबांनी घडवलं, आईने बनवलं, बाबांनी घडवलं. आईने शब्दांची ओळख करून दिली, बाबांनी शब्दांचा अर्थ सांगितला. आईने कृती शिकवली, बाबांनी भक्ती शिकवली. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज यश माझ्या हाती आहे, म्हणूनच तर आज माझी ओळख आहे. करणार कशी कविता कोण तर त्यात मावत नाही, करणार कशी कविता कोण तर त्यात मावत नाही. चार ओळी सांगण्यासारखा बाप इतका छोटा नाही, चार ओळी सांगण्यासारखा बाप इतका छोटा नाही.
स्वप्नील महाराज बरेच कार्यक्रम अटेंड केले, पण आज मात्र मन रमून गेलं. छोट्या ताईंनी डोळ्यातून पाणीच आणलं, फक्त रडणं इष्ट दिसत नाही म्हणून थांबलो. खूप हृदयस्पर्शी, भावस्पर्शी अशी तिने भाव व्यक्त केले.
झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.